नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली एकवीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये एकनाथ जगन्नाथला फोन करतो आणि म्हणतो, जगन्नाथजी इथं लय गोंधळ झाला आहे, तुम्ही लवकर या. जगन्नाथ म्हणतो, फोन स्पीकरवर टाका आणि म्हणतो, चंद्रकांत मेंदळे हे जे काही केलं ना ते मीच घडून आणलं आहे. चंद्रकांत म्हणतो, जगन्नाथजी तुम्ही असं का केलं? तो म्हणतो, आठवा, नीट आठवा, असं का केलं मी? मी माझ्या मुलीचं स्थळ घेऊन तुमच्या घरी आलो होतो. आमच्याबरोबर आमची मुलगी पण होती. तिच्या लग्नाचं स्वप्न घेऊन ती तुमच्याकडं आली होती. ठीक आहे, तुम्हाला नाही आवडली माझी मुलगी तर काहीच हरकत नव्हती. तुम्ही आम्हाला सांगितलं असतं ना मुलगी पसंत नाही तर आम्ही आनंदाने माघारी गेलो असतो. पण तिलोत्तमा मॅडम, सौंदर्याच्या महाराणी, त्यांना स्वतःच्या सौंदर्याचा खूप माज आहे. त्यांनी माझ्या मुलीचा अगदी तुच्छतेने किती अपमान केला. तिला काळी, कुरूप, नको नको ते बोलल्या. माझ्या मुलीला असं बोलण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? तिच्या मनाला एवढं लागलं की तिने स्वतःला बंद खोलीत जाळून घेतलं. आम्ही आमच्यासमोर आमची मुलगी जाताना बघितली. तुमच्या मुलाचं फक्त लग्न मोडतंय, तुम्हाला एवढा त्रास होतोय. तुमच्यामुळे माझ्यासमोर माझी मुलगी जळाली. ते बघून माझ्या काळजाला भोकं पडलीत भोकं. चंद्रकांत म्हणतो, माफ करा. चंद्रकांत म्हणतो, दया नको, भीक नको, आता तुम्ही प्रायचित्त करा. त्याच मंडपात माझी दुसरी लेक उभी आहे, तिचा स्वीकार करा. इकडे एका ठिकाणी अस्मिला अंधाऱ्या रूममध्ये बांधून ठेवलेली असते. फक्त बांधून नाही, तिच्या तोंडाला पण पट्टी असते. पारू सावलीला एका रूममध्ये घेऊन जाते आणि सावलीला समजावत म्हणते, तुझ्यासाठी हे सगळं समद तुझ्या पांडुरंगाने चाखून ठेवलं आहे. आपल्या आयुष्याचा करता करविता तो पांडुरंगच आहे. ऐश्वर्या म्हणते, ओ जगन्नाथजी, हे लग्न होऊ शकत नाही. यांची लायकी आहे का आमच्याशी सोयरीक जमवायची? आता एकनाथ स्वतःचा फेटा काढतो आणि खाली ठेवत म्हणतो, आज ह्या लग्नातून माझी साऊ बिन लग्नाची गेली ना, आधीच खूप उद्ध्वस्त झालेलं आमचं आयुष्य नरक होईल हो. त्याचं बोलणं सारंगच्या काळजाला लागतं. तो म्हणतो, थांबा, हे लग्न करायला मी तयार आहे. सगळेच त्याला अडवत म्हणतात, सारंग हे काय करतोस? पण सारंग मात्र काहीच बोलत नाही. तो पुढे येतो, एकनाथचा फेटा घेतो आणि त्याच्या डोक्यात घालतो. इकडे तिलोत्तमाची पूजा चालूच असते. सारंगला थांबवण्यासाठी ऐश्वर्या तिला फोन करते, पण तिला आठवतं जगन्नाथचं बोलणं, पूजा होईपर्यंत कुणाशीच बोलायचं नाही, कुणाचा फोन आला तरी तो घ्यायचा नाही. ती फक्त बघते आणि पूजा चालूच ठेवते. तुम्हाला काय वाटतं, सावलीशी लग्न हे योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.